नमस्कार, मी चारुशीला शिंदे आपल्या चॅनल Charumakesमध्ये तुमचे स्वागत करते. आज मी 5 किलो कैरीचे लोणचे कसे तयार करायचे ते तुम्हाला दाखवणार आहे. 5 किलो कैरी करता किती किती प्रमाणात कसे कसे मसाले, तेल, गूळ घ्यायचं ते सगळं दाखवणार आहे. हे लोणचं मी गोड लोणचं करणार आहे. तर इथं मी 5 किलो कैरी बाजारातून स्वच्छ धुवून कापून आणली आहे आणि इथं वाळत घातली आहे. आता ही कैरी मी 7 ते 8 तास अशीच पंख्याखाली वाळू देणार. तर आता ही कैरी वाळल्यावर आपण भेटू. हे बघा, कैऱ्या बऱ्यापैकी वाळल्या आहे. 6 ते 7 तास मी फॅन खालीच वाळवून घेतले आहे. आता आपण ह्या कैऱ्या हळद मिठात घालूया आणि 24 तास हळद मिठातच राहू द्यायचे आहे. त्याकरता मी इथं प्लास्टिकची ही बकेट घेतली आहे. स्टीलचं किंवा ॲल्युमिनियमचं भांडं घेऊ नका लोणचं टाकायला, कारण ते भांडे खराब होतात. प्लास्टिकचं भांडं अतिउत्तम. यामध्ये आता ह्या आपल्या 5 किलो कैऱ्या होत्या, फोडून 4.5 किलो झाले आहे. आता त्या हिशोबाने आपल्याला मीठ आणि हळद टाकायची. तर पूर्ण लोणच्याला आपल्याला 1 किलो मीठ लागणार आहे. त्यातलं मी पाव किलो मीठ या कैऱ्यांना लावणार आहे. तर पाव किलो मधलं पण मिठाचे मी थोडं थोडं मीठ घालणार आहे. हे बघा, आधी तळाशी थोडंसं मीठ घातलंय आणि हळद आपल्याला पूर्ण लोणच्याला 50 ग्रॅम लागणार आहे. त्यात मी 50 ग्रॅम हळदीतून अर्धी हळद हळद मिठाच्या कैऱ्यांमध्ये टाकणार आहे आणि अर्धी आपण जेव्हा लोणच्याचा मसाला करू त्यामध्ये टाकणार आहे. तर आता हळद सुद्धा तशीच थोडी थोडी घालायची आहे, अंदाजे चमच्याने. हे बघा, याच्यात पोहे खायचा 1 चमचाभर मीठ घातलंय. आता यामध्ये पोहे खायचा 1 चमचाभर हळद घालणार आहे. आता यामध्ये थोड्याशा कैऱ्या घालायच्या. ह्या कैऱ्यांवर परत जे पाव किलो मीठ आपण काढलंय त्यातलं थोडंसं मीठ घालायचं आणि परत पोहे खायचा 1 चमचा हळद घालायची. अशी एक एक आपण जोपर्यंत कैऱ्या संपत नाही तोपर्यंत लेअर करून घ्यायचंय. पण हळद मिठाचं प्रमाण जो आपण काढलेला आहे पाव किलो मीठ आणि 25 ग्रॅम हळद, तेवढंच आपल्याला याच्यात पुरवायचंय.
तर अशा मी लेयर्स करून घेते. हे बघा, कैरी, हळद आणि मीठ याची लेअरिंग करून झाली आहे. आता हे बकेट मी झाकून ठेवून देते किंवा याला कपडा बांधून सुद्धा ठेवू शकता आपण. ही बकेट अशी 24 तास ठेवून देणार आहे. याला मीठ आणि हळद आणि कैरीच्या आंबटपणामुळं पाणी सुटेल, त्यामध्ये 24 तास या कैऱ्या मुरत राहतील. तर आपण आता ह्या कैऱ्या मुरत ठेवू आणि त्याच्यानंतर कैऱ्या मुरताय तोपर्यंत मसाल्याची तयारी करू.
हे बघा, कैऱ्या मुरताय तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करू. याकरता मी घेतलेले मसाले, मिरे मी 10 ग्रॅम घेतले, लवंगा 15 ग्रॅम घेतले आहे. यातल्या अर्धा लवंगा आपल्याला तेल गरम करताना त्यात घालायचे आहे. कपूरचिनी घेतली आहे 10 ग्रॅम, मसाला वेलची घेतली आहे 10 ग्रॅम आणि तेजपान हे ऑप्शनल आहे. हे मला याचा स्पेशली फ्लेवर आवडतो म्हणून मी याच्यात तेजपान घालते. तेजपान मी अंदाजे घेतले आहे मूठभर आणि बडीशोप घेतली आहे 200 ग्रॅम. तर आता हे मसाले आपल्याला ऊन असेल तर उन्हात गरम करा छान आणि मग एकदम बारीक पावडर करून घ्या किंवा घरी पॅनमध्ये किंवा तव्यावर गरम करून, फक्त गरम करायचे, आपल्याला भाजायचे नाही आहे. गरम करून थंड करून मग हे मसाले आपल्याला पावडर करून घ्यायचे. तर आता यातली मी अर्ध्या लवंगा काढून ठेवणार आहे. एवढ्या लवंगा मी काढून ठेवणार आहे आणि एवढ्याच बारीक करणार आहे, कारण ह्या लवंगा आपल्याला तेलात घालायच्या आहे. तर आता मी हे सगळा मसाला बारीक करून घेते.
हे बघा, गरम मसाला बारीक केला आहे, पावडर करून घेतली आहे, बडीशोपची पावडर करून घेतली आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं आपल्याला 50 ग्रॅम हळद घ्यायची आहे. त्यातली मी थोडी हळद, 2 चमचे हळद, हळद मिठात जे आपण कैऱ्या टाकल्या त्याच्यात टाकली होती, बाकीची हळद ही वाटीत काढून घेतली आहे. 200 ग्रॅम लाल तिखट घेतलं आहे, हे लाल मिरचीचं घरी केलेलं तिखट आहे. हे 100 ग्रॅम धण्याची पूड घेतली आहे, 2 टेबलस्पून मेथीचे दाणे घेतले आणि ह्या लवंगा आपण काढून ठेवल्या होत्या त्या लवंगा घेतल्या आहे. एक 25 ते 30 लसणाच्या पाकळ्या आहे ज्या सोलून घेतल्या आहे आणि ह्या चांगल्या अशा बघून जाड जाड आणि ज्या खराब नाही आहे अशा पाकळ्या घेतल्या आहे. अर्धा किलो मोहरीची डाळ घेतली आहे, त्यातली पाव किलो मी काढून घेतली आहे आणि पाव किलो मिक्सरमधून थोडीशी फिरवून घेतली आहे. याचं कारण असं की लोणच्याचा सार आपला छान घट्ट होतो. एक 50 ग्रॅम हिंग घेतला आहे,
1 किलो मीठ घेतलंय. या 1 किलो मिठामधलं पावशेर मीठ आपण हळद मिठाच्या कैऱ्यांमध्ये घातलं होतं. आणि इकडे 2 किलो गूळ घेतला आहे, 1.25 किलो तेल घेतलंय. 1 किलो कैरीला पाव किलो तेल ह्या प्रमाणाने मी तेल घेते. आता हे सगळे मसाले तयार आहे, गूळ कापून तयार आहे, सगळं तयार आहे, फक्त तेल गरम करायचं आहे. तर मी गॅसवर तेल गरम करायला ठेवते. हे बघा, तेल तापायला ठेवलंय. तेल धूर येईस तोपर्यंत आपल्याला तापवायचं आहे आणि कडक तापवायचं आहे. हे तेल तापवून घेऊ आणि मग आपण भेटूया. हे बघा, तेल छान तापलंय, छान धूर बाहेर पडतोय. आता मी गॅस बंद केलाय आणि तेल थोडंसं गार होऊ देणार आहे. थोडं तेल गार झालं की मग आपण भेटूया. हे बघा, तेल थोडं थंड झालंय. आता यात आपण मेथ्या घालूया. आता ह्या लवंगा घालूया. लवंगा तेलात घातल्यावर तड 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 अशा फुटतात, म्हणून जरा जपून घाला. हात आणि चेहरा जरा लांब ठेवा. हे बघा, लवंगा झाल्या आहे. आता आपण थोडा थोडा करून लसूण घालूया. लसूण चमच्यात घेऊन थोडा थोडा यात ओतायचा आहे, एकदम लसूण नाही घालायचं. आणि पातेलं माझं भरलेलं होतं, थोडं तेल मी दुसऱ्या पातेल्यात काढून घेतलंय, कारण हे सगळे जिन्नस याच्यात घातल्यावर तेल आपलं उतू जाईल आणि खाली सांडेल, म्हणून मी अशा प्रकारे तेल कमी करून मग यात थोडं थोडं घालतीये. आता परत थोडासा लसूण घालायचा. परत राहिलेला लसूण पूर्ण घालून टाकायचा. आणि हे छान असं लसूण छान तळेस तोपर्यंत याला छान तळू द्यायचं.
आता इथे हे मीठ सोडून आपण बाकीच्या सगळ्या मसाल्यांची लेअरिंग करू. तर ह्या लेअरिंगमध्ये आपल्याला सगळ्या खाली अगदी खालच्या लेअरला हळद टाकायची आहे का, कारण हळद लवकर जळून जाते तेल, गरम तेल टाकल्यावर. तर मी असं पसरट मोठं परात घेतलंय, त्यात ही हळद घालून घेतली. आता ह्या हळदीवर दुसरा जळणारा जिन्नस म्हणजे तिखट, हे तिखट घालून घेणार आहे. पूर्ण असं छान पसरवून घ्या. आता याच्यावर गरम मसाला, याच्यावर धन्याची पूड, याच्यावर बडीशोपची पूड. हे सिक्वेन्समध्ये याच्याकरता सांगतेय कारण हे धन्याची पूड आणि बडीशोपची पूड हे सगळं जळत नाही. तिखट, गरम मसाला आणि हळद पटकन जळून जाते. आता याच्यावर जी आपण मिक्सरमधून फिरवली होती ती मोहरीची डाळ टाकणार आहे. हे बघा, आता याच्यावर आपण जी साधी मोहरीची डाळ ठेवलेली होती ती घालणार आहे. आता ही लेअरिंग आपली पूर्ण झाली आहे. आता इथं मध्यभागी असं खोलगट भाग करणार आहे आणि यात मी हा 50 ग्राम हिंग टाकणार आहे. आता या हिंगावर आपल्याला चमचा चमच्याने थोडंसं तेल घालायचं. हे तेल जेवढं गरम होतं त्यापेक्षा थोडं थंड झालंय. आता थोडं थंड झाल्यावर हे तेल आपण यात ओतूया, तर हे मसाले सुद्धा यात छान तळले जातील. आता याच्यावर मी हळूहळू हे तेल घालते. आता हे हळूहळू सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. हे मसाले सुद्धा या गरम तेलात छान तळले जातील हळूहळू.
हे बघा, सगळं तेल मी यात ओतलंय आणि मसाला छान मिक्स करून घेतला आहे. मसाला छान गरम तेलात तळला सुद्धा गेलाय. आता हे आपल्याला मसाला पूर्ण गार होऊ द्यायचा आहे. पूर्ण अगदी गार झाल्यावर मग आपण मीठ, हा मसाला, गूळ आणि कैऱ्या सगळं मिक्स करूया. तर आता आपण हा मसाला गार झाल्यावर भेटूया. हे बघा, मसाला छान गार झालाय, बिलकुल गार केलाय हा मसाला. आता हा मसाला आपण बाजूला ठेवू आणि ज्या कैऱ्या आपण हळद मिठात घातल्या होत्या त्या कैऱ्या बघूया. तर 24 तास झाले आणि कैऱ्या आपल्या छान मुरल्या आहेत. तर आता ह्या कैऱ्या मी मोठ्या पातेल्यात किंवा घमेल्यात कशातही काढू शकता. मी घमेल्यात काढून घेते आणि यात जे पाणी सुटलंय ते तसंच राहू द्यायचं. हे बघा, एवढं पाणी सुटलंय ह्या कैऱ्यांना. हे पाणी मी फेकून देणार आहे, मी नाही ठेवत हे पाणी. बरेचसे लोक हे पाणी सुद्धा लोणच्यात घालतात. हे पाणी लोणच्यात घातलं की सार खूप पातळ होतो, म्हणून मी तर टाकून देते. ज्यांना पातळ सार पाहिजे ते हे पाणी वापरू शकता. आता हे पाणी मी टाकून देते. आता आपल्याला मेन प्रोसेस करायची आहे, लोणचं कसं घालायचं, गूळ, मीठ, मसाला आणि कैऱ्या कशा मिक्स करायच्या. मी माझ्या पद्धतीने मी कशा मिक्स करते ते मी तुम्हाला आता दाखवते. तर डायरेक्ट मिक्स करून आम्ही बरणीत नाही भरत, आम्ही 2 दिवस प्लॅस्टिकच्या बकेटमध्ये किंवा टपात ठेवतो मिक्स करून. तर कसं ठेवतो ते दाखवते. आता त्याकरता ही जी बकेट आहे यातच मी मुरवायला घातल्या होत्या कैऱ्या, ती बकेटचं फक्त पाणी फेकून दिलंय, मी धुतली नाही. आता यातच आपण तळाशी थोडं मीठ घालूया. हे पूर्ण लोणच्याला 1 किलो मीठ घेतलंय मी, त्यातलंच मीठ आहे. पाव किलो मीठ मी कैऱ्यांमध्ये टाकलं होतं. आता यावर थोडासा गूळ घालूया. आता यावर थोडा मसाला घालूया. मसाल्यासोबत तेल सुद्धा घालूया.
मी बकेट थोडीशी वाकडी करते कारण बकेटवर सगळे वघळ येत आहे. आता याच्यावर आपण कैऱ्या घालूया, याच्यावर कैऱ्यांची लेअर घालूया. आता हे तुमच्यावर आहे की तुम्हाला किती जाड लेअर करायची आहे. मी 1 ते 1.5 इंचांची कैऱ्यांची लेअर करते आणि हा सगळा मसाला 5 किलो कैरी करता केला आहे, तर आपल्याला पूर्ण मसाला यात वापरायचा आहे. आता परत यात थोडंसं मीठ, कैऱ्यांवर मीठ, गूळ, आणि मसाला. परत याच्यावर कैऱ्यांची लेअर येईल. अशाच प्रकारे जेवढ्या लेअर बनतील तेवढ्या मी सगळ्या लेअर करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, सगळ्या कैऱ्याचा, मसाल्याचा आणि गुळाचा, मिठाचा सगळ्यांची लेअर देऊन झालंय आणि लोणचं आपलं घालून झालंय. आता हे लोणचं मसाल्यासकट असं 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 मी 2 दिवस राहू देणार आहे ह्या बकेटमध्ये, पण प्रत्येक 6 तासाला लोणचं हलवणार आहे. खालचं वर, वरचं खाली छान हलवून घेणार आहे. असं मी 2 दिवस ह्या बकेटमध्येच राहू देणार आहे. त्याच्यानंतर बरणीत कसं भरूया ते बघू. तर आता आपण 2 दिवसानंतर भेटू. हे बघा, 2 दिवस झाले आणि लोणचं आपलं छान मुरलंय.
मी तुम्हाला हलवून दाखवते. लोणचं छान मुरलंय, तेल वरती आलंय. 2 दिवसामध्ये प्रत्येक 6 तासात मी लोणचं हलवत राहिली आहे. आता आपल्याला हे लोणचं बरणीत भरायचं आहे, तर कसं भरायचं? आता ही बरणी आहे, मी बरणी स्वच्छ धुवून उन्हात कोरडी करून घेतली आहे. उन्हात कोरडी होत नसेल, पाऊस वगैरे असेल तर कापडाने स्वच्छ पुसून घ्या, कोरडी करून घ्या. आणि आता ह्या बरणीला आपण हिंगाची धुरी लावूया, ज्याच्याने होणार असं की आतमध्ये थोडंसं मॉइश्चर असेल तर बाहेर निघून जाईल आणि आपली बरणी निर्जंतुक होईल आणि त्यात लोणचं आपलं बऱ्याच दिवस टिकेल, म्हणजे लोणचं खराब होणार नाही. आणि अशा माझ्या ह्या पद्धतीने तुम्ही लोणचं केलं तर लोणचं शिल्लक राहतच नाही, संपून जातं. पण लोणचं राहील. आणि ह्या पद्धतीने तुम्ही लोणचं केलं तर लोणचं 5 ते 6 वर्ष तसंच राहतं, काहीच होत नाही लोणचाला. तर आता आपण बरणीला हिंगाची धुरी देऊन घेऊया. हे बघा, इथं मी गॅसवर तवा तापायला ठेवला आहे. हा माझा लोखंडी तवा आहे. आता यावर मी एक अर्धा चमचा हिंग घालणार आहे आणि ह्या हिंगावर आपल्याला ही बरणी अशी ठेवायची, म्हणजे जो धूर निघतोय त्याच्यावर आपल्याला बरणी ठेवायची आहे. हा धूर सगळा बरणीमध्ये जाणार. हे बघा, बरणीत सगळा धूर गेला आहे. अशा प्रकारे आपल्याला बरणीला धूर द्यायचा आहे. हे बघा, बरणीला मी छान धूर दिला आहे, त्यातून अजूनही धूर निघतोय. आता आपण यात लोणचं भरूया. त्याकरता तुम्ही चमचा, छोटं पातेलं किंवा बाऊल किंवा वाटी कसलाही उपयोग करू शकता, पण हे सगळ्या गोष्टी कोरड्या पाहिजे, याच्यात पाण्याचा अंश अजिबात नको. चमचा एकदम कोरडा पाहिजे, कोरड्या चमच्याने हे आपल्याला बरणीत भरायचे. तर अशा प्रकारे मी पूर्ण लोणचं भरून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, पूर्ण लोणचं बरणीत भरलंय आणि थोडंसं जे काही इकडे तिकडे पडलं होतं किंवा वघळ पडले होते ते मी कपड्याने पुसून टाकले. मला माहिती आहे लोणचं भरताना थोडंसं इकडे तिकडे वघळ पडतातच, पण कपडा घेताना पण स्वच्छ कोरडा आणि एकदम धुतलेला कपडा घ्या, म्हणजे लोणच्यात काहीही कचरा वगैरे पडायची किंवा मॉइश्चर जायची भीती नसते. आता ह्या लोणच्याच्या बरणीला तुम्ही डायरेक्ट झाकण लावून सुद्धा ठेवू शकता किंवा कापड बांधून आपण याला ठेवून देऊया. अशा प्रकारचं लोणचं तुम्ही घरी करून बघा. तुम्हाला कसं वाटतं ते मला कमेंट्सद्वारे कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक केल्याने माझे पुढचे येणारे नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला कळेल. व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.